मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री खंडोबा मंदिराजवळ सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर म्हसवड गुन्हे पोलिसांनी कारवाई करत छापा टाकून जुगार खेळणाऱ्या सहा जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये 5000 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरकुटे मलवडी येथील श्री खंडोबा मंदिराजवळ काही जण पत्त्यांच्या सहाय्याने जुगार खेळत असल्याची माहिती म्हसवड पोलिसांना मिळाली. 27 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास खंडोबा मंदिराच्या आडोशाला बेकायदा बिगर परवाना कॅटमधील पत्त्यांच्या पानावर पैसे लावून जुगार खेळत असताना आढळून आले. काही जण गोल रिंग करून बसून मध्यभागी पत्ते आणि पैसे टाकून जुगार खेळत असल्याचं दिसलं. दरम्यान पोलिसांनी त्यांना पकडत त्यांच्या जवळील जुगाराचे साहित्य तसेच रोख रक्कम आदी साहित्य जप्त केले. जुगाराच्या साहित्यासह 5020 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सरकारतर्फे महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे पोलीस हवालदार नवनाथ शिरकुळे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात कायदेशीर फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस रुपाली फडतरे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.